दिवसभर काम केल्यानंतर तुम्हाला कधी मान, पाठ किंवा कमरेमध्ये वेदना जाणवल्या आहेत का? पाठदुखी वाढण्यामागची पाच सामान्य कारणांबद्दल आज आपण जाणून घेऊयात. पहिली म्हणजे बैठी जीवनशैली. आजकाल आपल्यापैकी बरेच जण ऑफिसमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी तासनतास डेस्कवर किंवा सोफ्यावर बसून घालवतात. यामुळे आपल्या शरीरातील कोर मसल्स हे कमकुवत होतात आणि मणका कडक होऊन पाठदुखीस कारणीभूत ठरतो. दुसरे म्हणजे कामाच्या ठिकाणी खराब आसन व्यवस्था असणे. कामाच्या ठिकाणी ऑफिसमध्ये सतत टेबलावर झुकून काम केल्याने मणक्यावर व मणक्याच्या आजूबाजूच्या स्नायूंवर अतिरिक्त ताण पडतो. यामुळे पाठदुखी होण्याचा प्रादुर्भाव वाढतो. तिसरे म्हणजे टेकनेकची समस्या. आजकालच्या IT प्रोफेशनल्समध्ये सतत स्क्रीनवर पाहिल्याने मान व पाठीवर अतिरिक्त ताण पडतो. यामुळे पर्यायाने कमरेच्या वेदनांमध्ये वाढ होते. चौथे म्हणजे कामामुळे येणारा स्ट्रेस आणि टेन्शन. अनेकदा इमोशनल स्ट्रेसमुळे खांदे व पाठीच्या भागामध्ये ताण वाढतो आणि पर्यायाने पाठदुखीचे प्रमाण वाढते. पाचवा म्हणजे दैनंदिन जीवनातील कमी झालेल्या शरीराच्या हालचालींचे प्रकार. आजकाल सुखसुविधांनी युक्त कामाच्या ठिकाणी शरीराची सामान्य हालचाल व सामान्य ताण कमी झाल्याने शरीराची लवचिकता कमी झाली आहे. यामुळेच पाठीच्या कण्याची दुखापत होण्याची शक्यता वाढते. तुम्ही तुमच्या पाठीच्या कणाचे संरक्षण हे काही सोप्या दैनंदिन सवयींनी करू शकता. व्यायाम करताना कोर स्ट्रेंथनिंगवर भर देणे, सपोर्टिव्ह फुटवेअर वापरणे, कमरेचा आधार असलेली खुर्ची वापरणे किंवा सतत बसून काम करावे लागत असल्यास वारंवार चालण्यासाठी ब्रेक घेणे. जर तुम्हालाही सतत पाठदुखीची तक्रार राहत असल्यास सर्वोत्तम उपचारासाठी Asian Noble Hospital येथे लवकरात लवकर संपर्क साधा.